प्रसन्न शिवान सुरण कोंडिलकर आणि जीवन पंढरीश्वर बोर आगरवाली कुलगाव बदलापूर साईड कुठली पण चालल. दोन बदला एक गोंधळ उमेदवार आजच्या मैदानात जोर मध्ये लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिंदोड आणि आठवा बिंदोड आला गावठी प्रसन्न कुमारी आरवी अनिल शेटबोरी शिलगाव. फक्त बलदुरी सर उजवी दोन बादला एक गोंधळ उमेदवार आहेत. दोन बादला एक गोंधळ उमेदवार आजच्या मैदानात जोर मध्ये लवकरात लवकर जोर द्या. गाडी आले बघा बिंदोरची इकडं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा.
निर्वाज वर्चस्व आता त्याला शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
विजय सुरेश पितले पोसरी यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्यासाठी शंभरचं बक्षीस, त्यांचं अभिनंदन.
अग्निमाता प्रसन्न, सोनादेवी प्रसन्न, डबल झिरो सेवन टेमघर भिवंडीवाल्यांचा सोन्या पळाला, सोन्यासोबत पळाला गावदेवी प्रसन्न कुमारी.
हा प्रभाकर बादल टाकवे यांना जोर झाले घागोरले. चला जाऊ द्या गाडी लगेच. जे भवानी प्रसन्न घागोरले.
अनन्या प्रदीप म्हात्रे चिंचवलीकरांचा सुंदर गुलाला.